नमस्कार, मी तुमच्या सर्वांची लाडकी Manasvi Goilkar. आज एक नवीन दिवस आणि एक नवीन ब्लॉग घेऊन आलेली आहे मी तुमच्या भेटीसाठी माझ्या यूट्यूब चॅनल itz.manasvi19मध्ये. आणि आज तुम्ही पाहू शकता मी छान प्रकारे तयार झालेली आहे, कारण आज एक खूप खास दिवस आहे. तर काय आज खास असणार आहे पाहण्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्कीच पहा. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा बॉक्स द्यायचा होता माणुसकीमध्ये, प्रवीण सरांना आता पिक केलेला आहे. Thank you so much. मी आणि प्रवीण आता पोहोचलेलो आहोत कॅफेवरती.
संध्याकाळी कितीची गाडी आहे?
कादंबरी गुरु पण आलेले आहेत, प्रितेश पण आहे. तर आता आम्ही कॅफेवरून निघालेलो आहोत. फेबमध्ये आम्ही सगळे बँगलोरला गेलो होतो बिझनेस पिच करायला आणि तिथे इन्व्हेस्टमेंट सेक्टरमध्ये आमचं फर्स्ट प्राईज पण मिळाला होता. आणि मग तिथे आलेल्या एका कंपनीने आम्हाला आपल्या शिखंडीच्या कॅफेसाठी मेंटरशिपसाठी इंटरेस्ट दाखवला होता. मग ते आज आले होते आपल्याला व्हिजिट करायला आणि त्यामुळे आम्ही सगळे इकडे आज एकत्र होतो. आता पोहोचलेलो आहोत आम्ही दुसऱ्या कॅफेवरती.
आला नाही का तो?
तो जुनावाला इकडे आणून ठेवला ना.
फरक नाही पडत आहे. की हे काल टेम्परेचर वाढवले ना, कालचा प्रॉब्लेम झाला. पण मी आज टेम्परेचर करून ते नाही का तुम्हाला म्हटलं मी बघून आले तर ते फ्रुट्सवर.
आता पोहोचलेलो आहोत आम्ही माणुसकीच्या इथे परत. सगळे कामं संपवून आता पोचलेली आहे घरी. प्रवीण रस्त्यातच उतरला होता, कारण मी झोपले होते गाडीमध्ये, सकाळी लवकर उठलं असल्या कारणामुळे. आता थोडं मी रेस्ट करते. झोपून उठले आणि आत्ता शाबाज आलेला आहे घरी पर्सनल ग्रूमिंगसाठी. कोणालाही होम सर्व्हिस हवी असेल तर मी खाली नंबर टाकेल आणि कम्युनिटी मेंबरसाठी कम्फर्टेबल असेल, कारण तो स्वतः कम्युनिटी मेंबर आहे, तर मी त्याचा नंबर टाकेल, तुम्ही त्याला डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता. बॅग भरायचं काम चालू आहे आणि हे बघा, रात्रीचे वाजलेत 11:30. मग अशीच माझी पॅकिंग झाली होती. माझी बॅग पाहू शकता. तर मी चालली आता पुण्याच्या बाहेर, तर तुम्हालाही घेऊन जाते माझ्यासोबत. आता मी आलेली आहे एअरपोर्टवरती, पुणे एअरपोर्टला. मी पोचली आता बँगलोर एअरपोर्टवरती आणि इतकं भव्य एअरपोर्ट आहे, बापरे, खूप म्हणजे खूपच मोठं आहे. लास्ट टाईम मी आले होते, पण मी खूप गडबडीत होते, लेट झालं होतं, त्यामुळे फिरले नाही. पण आज पाहिलं, खूप म्हणजे खूप मोठं आहे, छान आहे. सगळीकडे असं ग्रीनरी बनवलेली आहे ती खूप छान आहे. सकाळचे वाजलेले 5:30 आणि मी आत्ता पोचलेली हॉटेलवरती. आता थोडंसं रेस्ट करेल, कारण थकली आहे. आणि हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye guys, good night.